नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात भाजपाला आणि शिंदे गटाला धक्क्यांवर धक्के बसत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा परिणाम अजूनसुद्धा राज्यात दिसत आहे आणि शिंदे गटाला यावेळी सर्वात मोठा झटका बसणार आहे. शिंदे गटाच्या या आमदारांनी घेतली आहे ठाकरेंची भेट, पक्षात घेण्यासाठी केली आहे विनवणी, परंतु उद्धव ठाकरेंचा साफ नकार असल्याची महत्त्वाची सुद्धा माहिती आलेली आहे. नेमकं झालंय काय आणि तो कोणता आमदार आहे ते आपण बघूया. ठाकरेंच्या पक्षात लोकसभा निवडणुकीनंतर चांगलंच इन्कमिंग झालेलं दिसत आहे. लोकसभा निवडणूक निकाल जसा लागला तसाच विधानसभा निवडणुकीचा सुद्धा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूनेच लागल्याने आता शिंदे गट आणि भाजपामध्ये अस्वस्थता पसरली असताना आता शिंदे गटाचे आमदार गोपीकिशन बाजोरिया आणि त्यांचे सुपुत्र युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य यांनी ठाकरेंची भेट घेतली व पक्षात घेण्यासाठी विनवणी केलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेले बाजोरिया आता ठाकरेंच्या पक्षात येण्यास उत्सुक आहेत, परंतु ठाकरेंनी साफ नकार दिल्याने आता गद्दारांना पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश नाही असा संदेश त्यांनी निष्ठावंत शिवसैनिकांना दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या गद्दारांना परत घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.